या शेवटच्या चरणामध्ये असणारे, हा देशभराच्या कार्यक्रमात उपस्थित असणारे सर्व सर्व विंगचे कार्यकर्ते, पदाधिकारी, माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज आपण ठाणे जिल्ह्यामध्ये बहुजन मुक्ती पार्टी, बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीने ही रॅली काढलेली आहे. आज रविवार आहे आणि रविवार असून सुद्धा तुम्ही मोजके लोक आज या रॅलीला उपस्थित राहिलेले आहात, कारण या देशामधला कायद्याचं राज्य संपत आहे. आता मला कोणीतरी सांगितलं की 1 मिनिटात बोला, 2 मिनिटात बोला. हो, आम्ही कायद्याचं पालन करणारे लोक आहोत. हे बीजेपी, RSS या लोकांसारखे आम्ही लोक नाही आहोत. आम्ही कायद्याचं पालन करतो. ते तिकडे कुठेतरी परवा पार्कला 1800 कोटी 21 करोड रुपये माफ केले गेले. त्या तहसीलदारला बिचाराला फाशी दिली, त्याला सस्पेंड करून टाकला. तो काही लोक म्हणतात की त्या दादांना निलंबित करा, त्यांचे मंत्रीपद काढा. पण मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने सांगतोय, त्या दादांपेक्षा दादांना खोटं काम करायला लावणारा देवेंद्र फडणवीस आहे, त्याला पहिलं बरखास्त करा. हाय का तुमच्यात हिंमत? क्या है क्या हिम्मत? क्या हिंदू हिंदू करके और मुसलमान करके हमको लड़ाते हैं ये? गृहमंत्र्याचं नाव काय? गृहमंत्र्याचं नाव काय? भारताच्या गृहमंत्र्याचं नाव काय भारताच्या? अरे वो क्या हिंदू हिंदू की बात करता है? उसको हिंदू का कुछ पड़ा नहीं है. वो खुद जैन है और वो धंधा करता है और वो क्या कहता है कि हमको अभी जरूरत, आता या देशामध्ये बीजेपीला या महाराष्ट्रात मराठा कुणब्याची, बहुजनांची आवश्यकता लोणच्यासारख्या आणि कढीपत्त्यासारख्या या लोकांना फेकून दिलेला आहे. आणि बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने मी सांगू शकतो, तुम्ही सगळ्यांना गुमराह करू शकता, तुम्ही सगळ्यांच्या कुबड्या घेऊ शकता, बहुजन मुक्ती पार्टीशी तुमची आखरी गाठ आहे. कारण तुम्ही लोक 76 लाख मतांनी जास्त आलेले आहात, त्यामुळे तुम्हाला कानुनी आमच्यावरती राज करण्याचं आवश्यक नाही. आम्ही पोलिसांचं काय ऐकतो तर आम्ही भारतीय संविधानाला मानतो. आम्ही पोलिसांचं काय ऐकतो तर आम्ही या देशातल्या कायद्याला मानतो म्हणून. कारण या देशाचा मुख्यमंत्री, या देशाचा गृहमंत्री हे भ्रष्टाचारी आणि गुन्हेगार लोक आहेत. त्यांचा पहिला बंदोबस्त करा. आम्ही आज जरी 13 असलो ना तरी हे आपल्या पैशाने आलेले लोक आहेत, हे भिकाऊ लोक नाही आहेत. हे बाकीच्यांसारखे या देशातल्या लोकांना लुटून टॅक्स वाढून खाल्लेले लोक नाही आहेत. हे कष्टकरी लोक आहेत, यांना जाणीव आहे. आणि म्हणून रविवारी आज भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं तुम्ही भारत मुक्ती मोर्चाचे सर्व कार्यकर्ते आलेले आहात. मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचा उप अध्यक्ष म्हणून मी भारत मुक्ती मोर्चाला आणि या बहुजन क्रांती मोर्चाला, ओबीसी क्रांती मोर्चाला पाठबळ देण्यासाठी आलेलो आहे. या देशातली ईव्हीएम हटवली पाहिजे. ईव्हीएम म्हणजे मनुस्मृती आहे. कारण पहिल्या पिढीतच आम्हाला कुठेतरी एक दोन स्टार लागलाय, एक दोन खुर्च्या मिळल्यात, हे सगळं जाण्याच्या वाटेवर आहे. या देशामध्ये खाजगीकरण सुरू आहे. खाजगीकरणाचे पोलीस आणि खाजगीकरणाची लाईट आणि खाजगीकरणाचं पाणी आणि आमच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. या देशातल्या मुख्य मुख्य न्यायाधीशावर, या देशातल्या मुख्य न्यायाधीशांवर बूट फेकला जातो. काय कायद्याचं राज्य या देशामध्ये? आम्हाला परवानगी 6 वाजाची आहे. आम्ही 6 वाजाच्या 2 मिनिटं असताना थांबणार आहोत. या देशामध्ये कायद्याचं राज्य प्रस्तावित करण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टी भारत मुक्ती मोर्चासोबत आणि बहुजन क्रांती मोर्चासोबत आणि माननीय वामन मेश्राम साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या देशामध्ये आजादी से वो आजाद हो गए, आजादी हमारे लिए अफवा है. 15 ऑगस्ट 1947ला आझादी झालेली नाहीये. त्यामुळे SC, ST, OBC, minority, Maratha या भटा ब्राह्मणांच्या गुलामीतून स्वतंत्र झालेले नाहीयेत. आणि स्वतंत्र झालेले असते तर आज या देशातल्या आम्हा मराठा बांधवांसोबत, आमच्या मराठा नेत्यांसोबत काय चाललं आहे? या देशातल्या मराठा नेत्यांना मान नाही राहिलेला आहे. या देशातल्या जनतेला काय वेगळं करायला जरूर आहे का? या देशातला मराठा मुख्यमंत्री, या देशातला मराठा उपमुख्यमंत्री आणि मराठ्यांवरती गोळीबार, अन्याय, अत्याचार. काय कायद्याचं राज्य राहिलं नाही का? हे कायद्याचं राज्य जर संपुष्टात आणलं तर गाठ बहुजन मुक्ती पार्टीशी आहे. मी इथे या सर्व मागण्यांना, या देशातला सर्व समाज, महिला असो, आदिवासी असो, सर्व लोक उचललेले आहेत, सगळ्यांना पिचलेलं आहे आणि बीजेपी आणि काँग्रेस एकच आहे. या लोकांनी या देशामध्ये देशोधडीला लावत आहे. आमची पेन्शन बंद होणार आहे, आमचा टीएडीए बंद होणार आहे. आठवा वेतन आयोग लागू व्हायला पाहिजे होता, तो उशिरा लागू करत आहे. कारण SC, ST, ओबीसीच्या लोकांना प्रमोशन देत नाहीत. कारण देवेंद्र फडणवीसांना मराठा, ओबीसीच्या, आदिवासींची काही पडलेलं नाही आणि कारण त्यांचे नेते ऑलरेडी त्यांनी गुलाम करून ठेवलेले आहेत. त्यामुळे अमित शहा काय म्हणतात की आता आमच्या मराठा कुणब्यांची, शिवसेनेची आणि मनसेची आणि इतर संघटनेची आम्हाला आवश्यकता राहिलेली नाही, कारण ईव्हीएमच्या माध्यमातून घोळ करून या देशामध्ये पुन्हा इलेक्शन लढवण्याचं आहे. 76 लाख मतं जर जास्त पडतात आणि ते सरकार येतं. काय चाललंय या देशामध्ये? या देशातली पत्रकारिता म्हणजे दहशतवाद आहे. या देशातली, भारतातला जो प्रिंट मीडिया आहे, ब्राह्मणवादी मीडिया आहे, हा बहुजनांच्या समस्येवर बोलत नाही. ईव्हीएम मशीन लावू नका असं सुप्रीम कोर्टाने सांगितलंय, कारण फ्री अँड फेअर आणि ट्रान्सफर नाहीये, तरी ईव्हीएम मशीन आमच्यावर थोपवल्या जातात. उद्धव ठाकरे साहेबांच्या संघटनेच्या माध्यमातून, मनसेच्या संघटनेच्या माध्यमातून, शरद पवार संघटनेच्या माध्यमातून मोठा बहुजनांचा मोर्चा निघाला जातो, परंतु चुनाव आयोग ऐकत नाही, कारण चुनाव आयोग लोकांपेक्षाही मोठा झालेला आहे, जनतेपेक्षाही मोठा झालेला आहे. तर मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं पुन्हा एकदा या रॅलीला समर्थन करतो आणि या देशामध्ये अमित शहा साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, कायद्याचं राज्य राहिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. तुमच्या सर्व गोष्टीवर आम्ही आमच्या शत्रूवर आणि आमच्या लोकांवर पण नजर ठेवून आहात. पोलीस जसे आमच्या भारत मुक्ती मोर्चाचे आहेत ना, कारण डीएनए सांगितलेलं आहे की जो ज्याचा देश, ज्याचा मूलनिवासी देश, त्यांनी या देशावर राज्य करायला पाहिजे. परंतु या देशामध्ये आम्हाला आपसामध्ये तोडून मोडून आज विभाजित करून राज्य केला जात आहे आणि भारत मुक्ती मोर्चा आणि बहुजन क्रांती मोर्चाच्या या रॅलीमध्ये वामन मेश्राम साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज तुम्हाला मोर्चाला या समर्थन करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Parivartan 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.